आहे श्री विष्णू लक्ष्मणराव उगले.
म्हणजे मला माझ्या पप्पाचा हो. So hello everyone, welcome back to my YouTube channel. तुमचं स्वागत आहे डॉलीज ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग पण खूप स्पेशल आहे, कारण की आज 26 जानेवारी आहे, republic day आहे. सो बघा, मी मागच्या वेळेस एक रील टाकली होती ज्यात पप्पाला जे पालकमंत्री आहे sanjay shirsath त्यांच्या हस्ते मेडल मिळालं होतं, राईट? सो आज त्यांच्याच हस्ते त्या मेडलचं पप्पाला आज सर्टिफिकेट मिळणार आहे. सो आपण आता तिकडे चाललेलो आहोत. आता बघा 7 वाजलेले, आता 8 वाजता आपण तिथे पाहिजे वाटतं. फायनली पोहोचलोय आता आपण. बघा मम्मी, ताई, मी दाखवते बॅक साईड पण. बघा, बघा दिसतंय का सगळं? सगळे आता रेडी होऊ लागलेले. आता पप्पा येईल, आपण आतमध्ये जाऊया. बघा, चला आता पोहोचलोय आपण. आता खाली बघा, अजून कोणी नाही आले. आता हळूहळू सगळे जमा स्टार्ट झालेले. गाईज, एक छोटीशी मुलगी बघा, ती पार्लेजे बिस्किट सारखीच दिसते बघा ती.
दारात आगमन झालेलं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब पुन्हा एकदा मंचाकडे साहेबांचं आगमन हे होणार आहे.
पार्लेजे बिस्किट जशी मुलगी नसते का तशीच दिसते बघा ती.
मंगल देशा, पवित्र देशा.
आणि आपण प्रजासत्ताक राष्ट्र झालो. जगामध्ये सगळ्यात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणून आपली ओळख आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याग बलिदान करणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकाचे तसेच सर्व हुतात्मांना, देशाच्या सीमेवर अहोरात्र संरक्षण करणाऱ्या सैनिकांना मी नम्रपणे अभिवादन करतो.
संजय जानुनी जोगदंडे, सिडको वाहतूक शाखा,
चल ना तिकडं जायचं, चल चल चल, जाऊ शकतो का आता?
सिडको वाहतूक शाखा, संजय जानुनी जोगदंडे.
जाऊ तिकडं.
त्यानंतर तयार राहायचं आहे श्री विष्णू लक्ष्मणराव उगले,
म्हणजे मला माझ्या पप्पाचा हो.
पोलीस ठाणे MIDC CIDCO, police Thane MIDC CIDCO, Shri Vishnu Laxmanrao तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे.
आता चाली झाली परेड.
प्लाटून कमांड 2, छत्रपती संभाजीनगर शहर पुरुष, Platoon commander Shri Ganesh Mane, second in command Shri Amol Jagtap. सुंदर अशी एका तालात पडणारी ही पावलं. आणि यानंतर येत आहे प्लाटून क्रमांक 3, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पुरुष, प्लाटून कमांड परेड मंचासमोरून पास होताना मानवंदना देऊन पास होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वजण त्यांचं स्वागत करूया. प्लाटून क्रमांक 4 छत्रपती संभाजीनगर महिला इन कमांड श्रीमती निर्मला राख. यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण महिला याही काही कमी नाही, समोरून पास होताना आपण बघतोय. यानंतर अतिशय सुंदर पोशाखामध्ये येत आहे महाराष्ट्र सुरक्षा स्टुडंट पोलीस कॅडेट. आवाजातून करा रामेश्वर हरकर. तेव्हा किती सुंदर मानवंदना हेमा श्वानांनी दिलेली आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. यानंतर मार्क्समन वाहन योगेश चौधरी, विष्णू खंडागळे आहे आणि हे क्विक रिस्पॉन्स टीमचं वाहन मार्क्समन मंचासमोरून. आरमोडा वाहन चंद्रकांत श्रीखंडे, सोमनाथ कांबळे. या वेळेला गॅस अँब्युलन्स ही असते अश्वी भांबळे आणि सर्व सहकारी यामध्ये छान आहेत. त्यामध्ये नंतर या ठिकाणी येत आहे वरीलसाठी मोठ्या प्रमाणामध्ये याचा उपयोग होतो. विष्णू ढाकणे तांत्रिक हँडलर अंमलदार आणि सर्व कंट्रोल यामध्ये केला जातो.
काही झाला आता प्रोग्राम संपला, मस्त होता, तुम्ही बघितलंच असेल. भारी वाटलं जेव्हा पप्पाला त्यांनी ते दिलं. सो आता तिकीट वगैरे काही भूक लागली होती, त्यामुळे आम्ही दादा डोसामध्ये थांबलेलो आहोत. दाखवू का मी काय, मी ऑर्डर इडलीच केली, मला डोसा नाही आवडत त्यामुळे इडलीच ऑर्डर केली. दाखवू का मी तुम्हाला? हे बघा, ताईनं पण इडली घेतली, हे ते पप्पा, इथे मम्मी. आता मी खाते. सकाळपासून काहीच नव्हतं खाल्लं मी, त्यामुळे इतकं डोकं दुखतंय, आवाजच गेला डायरेक्ट. आता मी खाते निवांत, थोड्या वेळाने भेटते आपण. जे झालंय खाऊन. हे बघा ताईने इडली खाऊन ताई डोसा घेते. पप्पाचा मम्मीचा पण डोसा खाऊन झालाय. आता काय खाताय ते वडे खाताय. मम्मी खाती वाटतं अजून. हे बघा, मला सोडून एकटं एकटं खाल्लं तिने. ती कशी हसती बघा आपल्याला बघून, कशी खाती. मम्मी हात काढते ते बघ, दिसते का ती? किती छान टॅटू काढलेलं आहे, स्टिकर लावलेलं आहे मला वाटतं तिच्या चेहऱ्यावर, मला वाटतं. हे बघा,
इथे आता 10 दादा दशा आता आम्ही.
हॅलो संजय जगदर सर यांना पोलीस पदक मिळालेलं आहे. त्यांचा प्रजासत्ताक दिनी गौरव झालेला आहे. गोल्डन क्लबच्या वतीने राजू खरे साहेब आणि श्याम खंडागळे यांच्याकडून सुद्धा ते आणि त्यांचे सहकारी यांच्या दोघांचाही सन्मान करण्यात येत आहे.
बघा गाईस, पप्पाचा ते सरचा बघा सत्कार केला यांनी. बघा. पप्पा सोबत फोटो काढताय बघा सगळे. हे बघा, हे बघा, सगळे फोटो काढताय पप्पा सोबत. छान वाटतं. फायनली आता आपण घरी आलेलो आहे. खूप छान वाटलं. पप्पाचं जेव्हा त्यांनी सत्कार वगैरे केलं, खूप भारी वाटलं. पण ते पहिले जेव्हा आम्ही गेलो होतो ना व्हिडिओ वगैरे घ्यायला, ते म्हटलं अरे अरे बाजूला सारखं बाजूला सारखं. आम्ही म्हटलं असं कसं, आम्ही घेऊ फोटो व्हिडिओ घेऊ. मग मी लगेच गेले, मी फोटो व्हिडिओ वगैरे काढले. छान वाटतं जेव्हा आपल्या हे आपलं काय बोलतात जवळच्या व्यक्तीला जेव्हा त्याचा सत्कार होतो, त्याचं कौतुक होतं, खूप छान वाटतं. आणि मला आता ते भेटलेले, खूप भारी वाटलं. सगळे सर वगैरे त्याचा कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे करत होते. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट करून सांगा <clears throat> next vlog कोणता बनवायचा आहे. तर असेच व्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.